हालत बघा, हालत हालत बघा. भावाक जिम आठवतले आता, जिम लेगडे आठवतले, लेगडे काय असतात. हा ता बघा शेवटी फायनली मंदिर राहत आहे. बट आम्ही कधी पोचतलो काय माहिती. गर्दी जाम हय वाढली आहे या पेजला. त्या बघा ही जी कमानी आहे ना, या कमानीच्या जे तुम्ही नवस आणि बोलतास किंवा नवस जे काय फेडूचे होत ते हय सगळे पूर्ण केले जातात. जर का झालं तर नारळ आणि देऊन मग हय मानवले जातात सगळे नवस. श्रीदेव घोडेमुख मंदिर ह्या जी कमानी आहे हय आणि वर. तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील चौथा तुमचा आपल्या एच तर बाबांनो, ही कॅब बघितलास म्हणजे मी काहीतरी बाहेर चाललो आहे, कारण ही कॅब जरा लॉंग रूट असलो काय तुम्ही घालताय तर समजून जा की आता मी चाललो आहे आज सहा डिसेंबर, सहा डिसेंबर आणि आज घोडेमुख जो देव होता मागची मी तुमका व्हिडिओ केलेला आहे, त्या घोडेमुखची आज जत्रा असा, तर थंय मी चाललो आहे. अजिंक्य माझ्यासोबत येणार तो शुभम, पण शुभम अचानक भयानक काहीतरी गायब झालो हा. म्हटलं अजिंक्य तू तरी चल जाऊया आपण. तर अजिंक्य माझ्यासोबत आणि चाललं मी घोडेमुखला. तर ती जत्रा नक्की काय असतं ती बघूया, कारण मी फक्त ऐका नव्हतं आणि मागच्या मी त्या देवस्थानावर गेलो आहे, बट जत्रा मी कधी बघू नाही होते. तर का जत्रा बघूया आणि बघूया नक्की काय असतं, एवढं मोठा काय असतं. तर तीस हजार कोंबड्या एका दिवसात कापणे काय खाऊची गोष्ट नाही आणि खायना खायना लोक येतात. बघूया तर चला.
तर आता सोबत अजिंक्य माझ्या आणि आम्ही चाललो घोडेमुख देवाच्या दर्शनाक. जत्रा आहे त्याची, म्हाका जत्रा बघूची होती पण सकाळी चाललो आम्ही सकाळचो आणि आमकां संध्याकाळी येवचा घराकडे लवकर, त्याच्यामुळे काय संध्याकाळी थांबू शकत नाही. त्याच्यामुळे देव आणि आपल्याक बघूक भेटेल की नाही नक्की माहीत नाही, पण बघूया. एकदम भारी जत्रा असता असं म्हटलं आता ही घोडेमुख देवाची. आणि खूप त्याच्या पाठी एक वेगळी गोष्ट आहे, त्या त्याच्या आधी मी व्हिडिओ पुरवलेला आहे ह्यो मी ह्याच्याबद्दलचो सिद्ध घोडेमुखाचो. जत्रा बघूची होती माका, पण तर जाऊया बघूया कशी म्हणजे किती गर्दी असता. मैत्रीण माका बोललेली गर्दी असता. तर बघा आता आपण सावंतवाडी रेल्वे स्टेशन आता येईल आहे बघा. सावंतवाडीचा सगळा नूतनीकरण केलेली आहे सगळी रेल्वे स्टेशन. आणि.
तर ह्या बघा आता थोड्या वेळातच आपण आपल्या जागेर पोचा घोडेमुख देवाच्या थंय. बरोबर वळण एक गेला आता दोन तीन वळणं अजून असतील पुढे की आपल्या मंदिर भेटता घोडेमुख देवाचा. मोठी म्हणजे कमानी भेटता, मंदिर वरती हा.
ही लोक चालली आहेत भेंडी. हेंका बरा बाजूकच आपल्या कसा कोळंबा तसा हेंका घोडेमुख.
लोक येतात पण जाऊन सकाळी वाटतं जाऊन आणि इली. गर्दी माझ्या मते तरी संध्याकाळी असतली, कारण बघूया आता.
घराकडनं नारळ नको होतं.
कोंबडा तरी घ्यायचा होता म्हणून.
कोंबडा नको रे बाबा, कोंबडा हे आपला या सिल्वर बटन येईल तेव्हा आपण देऊया. अयच लाव भेंडी कशा का आपल्या गाडी सावडी घालता ते लाव गप दिसतात ते.
अजून किती पुढे हा?
अरे वळणाकच आहे ते आता झाला, आता वळला ना झाला त्याच्या पुढे जाय.
आधीच सांग नाही भेटतली सावळी भेटतली. काय टू व्हीलर टू व्हीलर घुसूक खरी भेटतली.
सावळी भेटत जागा भेटत की नाही माहित.
फोर व्हीलर आता हे जास्त फोर व्हीलर घेऊन गेलेले
कसला वरला हो.
नाही तर काय परत
इज्जत तो दो ना मेरी काला.
पुढे जाऊचा लागत नाही त्याच्यामुळे आता मला वाटतं खैना रस्तो.
हम्म पुढे जाऊया.
हेंका काहीतरी बघितलंच वाटलं म्हातारे आजोबा.
वाटत नाही तू आवाजच आपल्या काहीतरी बघितलं असं.
आवाज बघितला का?
आर टी ओला
काय रे गाडी वळूया पाठी,
तुला बोललेलो मी.
कारण पुढे किती गाडी आता काय की एवढा काही ना पुढे जाऊ काय गेलं.
झाले लेट आता. उभे आहेत तेवढे आहेत, बाकी सगळे गेले. श्रीदेव घोडेमुख मंदिर का आला?
याची खाली सिनेमॅटिक
एकदम भारी रे, नवीन कलर बिलर काढल्याने कडक.
लँडस्केपला सिनेमॅटिक काढ.
कसले
आवाज काढताना ना व्हिडिओचा.
श्रीदेव घोडेमुख मंदिर
हय का हय काय करतं नारळ वाढव हय वाढवतं
का हा माहीत नाही आपल्याला.
नारळ नाही काय वाढवत
तो काय विषय नाही. बाबा पाठी येतात तर माणसाक पण बघ बाबा जरा.
चाललं असतं ते
ह्याला
तर बघेन
खय रे गेलस? हालत बघा, हालत हालत बघा. भावाक जिम आठवतली आता, जिम लेगडे आठवतले, लेगडे काय असता. हाय ग, हा गर्दीत एवढी नाही, थोडीफार. ऐक, मागच्या वेळी कोणतरी भेटली, ती भेटाक होती परत. अरे होय, भारी होती ती बोला बिला. हा आता गप झाला, कॅमेरा काढल्यावर सगळे गप होतो, आपल्याला ऐकत येतं सगळे, नाहीतर यांची तोंडा बघू नको, बड बड निसती फुकटची. आई ग, अब हय हय आम्ही दावाचा थांबवलं इथपर्यंत, मी आणि ओमक्यान. आणि थंय जाऊन जो बसलोय परत उठाक मागत नाही होत मी. ओमका आपला म्हणतात चल चल, शेवटी सगळे गेले तेव्हा उठलं.
बघायचं नाही वरती, खाली बघायचं.
काय चला बाबा, इलो माझ्या पाठी. हा ना, तीनशे अठ्ठेचाळीस.
तिच्या बातमीत येताला आपण
काय तो
कोकण साधूवाला झालो.
कोकण साथ
येताला
मी खाली कमेंट करते. हा बाबा जाम गर्दी आहे, चला पुढे बोलत बोलत जाऊया. हा हे बघा,
कोणीतरी फोन केला.
हा आज हो माझ्यासोबत तू जिवंत जात असं मला वाटत नाही. हा
हॅलो,
हो बघा, शेवटी फायनली मंदिर हात आहे, बट आम्ही कधी पोचतलो काय माहिती. गर्दी जाम होय वाढली आहे या फेजला.
नाही रे जत्रा दो हेम भाऊ नाही ना, हेमंत बोललो तू
भावान सरांना मेसेज पण नाही करू तुझ्या माका बाबा, मनाक तरी होता ना मी नाही येतोय. चला वर अंबानीच्या खाली हाताखाली असल्यामुळे कॉलवर कॉल येतात ते का.
आधी जरा बसले जरा तर पाच मिनिटं थांब, मी जरा चढ ह्या पायऱ्या चढतोय.
हे चप्पल आहेत काढूया ना.
हा बसत काय नाही.
ओके, असं कोणतरी चप्पल नेताना दहा वेळा विचार करीत माझा.
माझा पहिला नेतून येत तुझा नाही
दाखव काय हा बघा काय झाली या बघा. काय गेलो काय गेलो असं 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 इकडे या. भावाची आंघोळ झाली आणि माझी एवढी नाही हो का, कारण मी एकदा इलेलो आहे, या फर्स्ट टाईम आहेस का, तरी पण हे धावलो नाही.
एनर्जी अजून तेवढीच आहे,
मागच्या वेळी आम्ही धावलेलो,
एवढी मस्ती नाही माझ्या अंगात.
आमच्या अंगात मस्ती होती त्यावेळी. ओमकार मांजरेकर हा माणूस, हा नालायक माणूस, त्यांना धाव सांगितलं आणि माका. अरे मी गायब झाले, सूर्य पाठी गेलो. महत्वाच्याकडे
तर भावानू आता मंदिराच्या आपण मेन मंदिर जा घोडेमुख, तो शंकराचा अवतार मानलो आता घोडेमुख देव.
घोडेमुख पन्नास
आणि कोंब्याची जत्रा म्हटली आता ती कोंबे हे चाळ्यांका दिला जातात. तीनशे साठ चाळ्यांच्या वर असलेलो ह्यो देव, तीनशे साठ चाळ्यांचो अधिपती म्हणून श्रीदेव घोडेमुख म्हटलं जाता. तर हे जे कोंबे आणि दिले जातात ह्यो असा चाळ्यांका दे, दे म्हणजे देवचे असतात आपल्याक, चाळ्यांचो मान असता तो. आणि घोडेमुख देवाक केळी नारळ अर्पण केलं जाता, केळ्यांचो आणि नारळ याचो आपण म्हणजे नैवेद्य आपण दाखवू दाखवू शकतो किंवा आपली इच्छा पूर्ण करूसाठी त्या त्या देवाक आपण त्या अर्पण करू शकतो. तर बघा आता ह्या सगळा पूर्ण गाव आहे समोरचा, मातोंड गाव असतात किंवा अजून पेंडूर गाव काय म्हणतो तर आपण त्या असतात. तर मी इकडचं प्रॉपरच प्रॉपर नसल्यामुळे माका एवढा माहिती नाही इकडचा. हे बघा सगळेजण आपलं नारळ आणि देतात, काही गारणं असतात तर गारणं घालतात. आणि आता आपण जे चप्पल काढलं ना थंय त्या स्पॉटवर बरोबर म्हणजे जे कोंबड्यानी असतात भक्ष्य जे असतात आपला थंय जाता खाली. बाकी हय वरती या मंदिराशी त्याचो काय असो संबंध येत नाही, वरती आणला जात नाही, त्या भक्ष्य बाजूक त्या स्थानावर कापला जाता. आणि इकडे केळ्यांचो नैवेद्य अर्पण केला जाता, केळी नारळ देवाक दिले जातात. आता आम्ही मागच्या वेळी इलय होतोय म्हणून माका एवढी माहिती हा थोडीफार मी तुमका सांगितलंय. अशी म्हटलं जातं की हय असा म्हणजे म्हटलं आता की ह्या ज्या देवाची एक अख्खा आख्यायिका म्हणा गेली तरी मी ऐका म्हणजे मी यूट्यूबवर ऐकलेलं आहे की तुमका सांगता आणि हय हयच्या लोकांनी पण म्हाका सांगितलं आणि ती गोष्ट की असं एक गोष्ट की आता हय जे कोंबडे असतात ते कापले जातात, तर धड तर घरात घेऊन गे घेऊन गेला नैवेद्य करूचो असा त्याचो म्हणजे जो काय चिकन आणि आपण बनवतो तो बनवला आता, पण जी मान आणि कापली जाता किंवा रक्त पडता पिसा जी पडतात ती पिसा तुम्ही दुसऱ्या दिवशी बघशाल तर हे तुमका दिसणार नाही. आणि संध्याकाळी सहा नंतर बरोबर संध्याकाळी सहा नंतर ही जत्रा सहा सात नंतर बंद होता. रात्री ह्या पंच दशक पंचक्रोशीत कोण थांबत नाही या जंगलात असं म्हटलं जातं. संपूर्ण जंगल जे असत त्या संपूर्ण जंगलात या पंचक्रोशीत कोण थांबत नाही त्या एक दिवसापुरती. दुसऱ्या डायरेक्ट सकाळी नंतरच तुम्ही वरती येऊ शकतास. संध्याकाळी तुम्ही देवांबरोबर जसे खाली जाणार त्याच्यानंतर वरती कोणी यायचं नाही असं म्हटलं आता. म्हणजे ही जी स्टोरी आहे ही स्टोरी पण मी ऐकलेली आणि थंयच्या लोकांका मागच्या वेळी इल्ले तेव्हा विचारलं आहे, पण तुम्ही तो व्हिडिओ पण बघू शकतास. आणि असा पण आता पीस आणि जा काय पडतं रक्त बिक्त, तर रक्ताचो थेंब पण तुमका दुसऱ्या दिवशी भेटत नाही. रात्री असा काय होता जंगलात ह्या आपल्या काय माहिती नाही आणि कोणा काय माहितीच नाही, कारण संध्याकाळनंतर कोणी इथे वरती येऊ शकत नाही अशी मान्यता ती लोकांनी त्या पूर्वजांनी काय नक्की ह्या मांडून ठेवल्याने असतात त्या त्यावेळेच्या त्या लोकांका माहिती. पण जी हा प्रथा ती आपण पुढे नेली तर बरा. तर आता आपण जाऊया खाली आणि बघूया आता खाली कशी अजून गर्दी वाढली आहे की नाही. आपल्या संध्याकाळचो सीन भेटणार ना त्याच्यावर्षी मी माफी मागतो आणि पुढच्या वर्षी नक्की मी संध्याकाळसाठी येईन, खास नक्की संध्याकाळसाठी येईन. तर चला
सहाशे रुपये, सहाशे रुपये. एविनी एनवी एनवी सॉरी एविनी नाही, एनवी एनवी व्हाईट के
बाबा सर या पडलं बिडलं तर माका नेक तुका गोपान नाही आता.
एनवीचा नाही, डिस्प्ले डिस्प्ले डार्क झालाय फक्त, बाकी काय नाही.
सगळी मातीच माती या.
डिस्प्लेला गेला, बाकी काय नाही. नाहीच होणार. नवीन घेतला मी. हा काय बोलला? आणि तो डिस्प्लेचा.
हे बघा सगळी आता घंटा वाजतात ते हे कुल्फीवाले आणि ते सगळे बसले आहेत, ते सगळे ते या वाजवतात घंटा वाजवतात, ते आवाज त्याचो येता. तर आपण खाली इलव, खाली आता गर्दी वाढता जशी संध्याकाळ होता. आता वाजले दोन होत, दीड दोन वाजले आहेत. तर आता आपण घरात जाऊया, कारण हेका पण जिमला जायचं अजिंक्य, आणि ह्याचा भाव असतो तर मी थांबला असता अजून, कारण तो असलो तर काही टेन्शन नसता. पण त्या भावाक म्हणजे अचानक भयानक कुठेतरी जायचं जाणं आलं आणि तो गेला. तर आता आपण जाऊया. ही बघा दुकानं बिकानं आहात, एकदम मोठी जत्रा आणि अजून गर्दी वाढणार शंभर टक्के, कारण अजून थंय भक्षाने कापू घेऊ नाही, म्हणजे अजून मेन जो काम हा तो अजून बाकी आहे. तर तीस हजार प्लस कोंबडे कापले जातात असे म्हणतात, त्याच्यामुळे माणसाची गर्दी पण असतलीच, काय विषय नाही त्यात. आता आपण त्या कमानीकडे नक्की काय चालू हा ता बघूया प्रॉपरली आणि मग आपण पलटी मारूया घराक. घोडेमुख देवाचं दर्शन मस्त झाला, काय विषय नाही, एवढी गर्दी नव्हती, म्हणजे एक प्रॉपर देव पण बघूक गावलो, आजूबाजूक फिराक गावला, काय विषय नाही. सगळ्यात महत्त्वाचं दर्शन झाला. बाकीच्या देवांकडे एवढं दर्शन होत नाही, जास्त वेळ समोर उभा पण राहू देत नाही लोक, पण हे मस्त दर्शन पण झाला, काही विषय पण नाही. तर बघूया काय चालू आहे कमानीच्याच आहे आणि थंयन मग घरी निघूया.
असा तो नाही तुका माहिती आहे, तरी तू तुझ्या सुखरूपान त्याका धाकटा दी. धाकटा दिल्यानंतर त्याचा अनुष्ठान केल्यानंतर काय ना करतो त्याच्यापर्यंत त्याका गुण दी आणि त्याच्या पगार धाकटा दी बरा. हिसर सावळी आहे मागीर सावळी आहे, बरोबर सावळी आहे. अंगाक उपचार हा, दूध वगैरे अंगाक शरीराक हा, करीना त्याच्याबद्दल तुका माणसाचा कपडा घातला त्याच्यावर तू राजीव
इथे जी कमान आहे, या कमानीच्या इथे इथे गारणं घालण्याचं काम चालू आहे.
हे बघा, ही जी कमानी आहे ना, हे कमानीच्या जे तुम्ही नवस आणि बोलतास किंवा नवस जे काय फेडूचे होत ते हय सगळे पूर्ण केले जातात. म्हणजे जर का झालं तर नारळ आणि देऊन मग हय मानवले जातात सगळे नवस. श्रीदेव घोडेमुख मंदिर ह्या जी कमानी आहे आणि वरती जा मंदिर आहे, इकडनं तुम्ही वर गेलास की आता आपण जर गेलो थंय तर मंदिर हा, थंय पण नारळ दिलं जाता. बाकी जो न नरबळी हा म्हणजे कोंबडो आणि जो काय दिलं जाता तो खाली तिकडे एक जागा थंय दिलं जाता. आणि बाकी काय तुमचे जे नवस आणि असेल ते हय फेडले जातात सगळे, हे कमानीच्या खालीच बरोबर. तर तुम्ही कधी इलास तर हय दर्शन घ्यावा आणि हय जर नवस आणि फेडूचे तर हय यावा. तर चला बाबा पूर्ण बाजार आता फिरूया जाता तर जाऊया. बाकी दर्शन आणि झाला आपला. हे बघा कोंबड्या घेऊन चाललो माणूस.
पत्तो देऊन जा.
हा घर सांग काय तुझा.
पत्तो काय देऊ ना, बोलवलं.
हां
काय हां, आज आपला दर्शन झाला, पण ज्या वेळी मी गोष्टी टिल्ले त्या म्हणजे माका भक्ष्य कापताना बघूचा होता. आता संध्याकाळी असता, तर नेक्स्ट टाइम नक्की आपण संध्याकाळची येऊया. ही गर्दी बघा, गर्दी वाढता आता. मगाशी इल्लो तर एवढी नव्हती गर्दी. काही लोक सकाळीच येऊन गेली, काही जण आता येतात. आणि आता कोंबडे वाढतात या साईडला येऊचे. तर संध्याकाळचो सीन आपण चुकवलो, मला खरंच रिग्रेट वाटतं या गोष्टीचा, कारण मेन गोष्ट आपण चुकवून जातो. पण नेक्स्ट टाईम नक्की पुढच्या वर्षी देवान आठवण काढल्यान तर आपण नक्की येऊ आहे. तर यावेळी पण अचानक भयानक ठरला, म्हणजे नशीब कोणीतरी माझा सिंधुदुर्ग ग्रुप त्याच्यावर पोस्ट केल्यान, त्याच्यामुळे मला कळलं की ह्या ह्या तारखेक जत्रा असा आणि मी हय इलय. तर आता हे दुकान आणि बघा, आता तर ह्यांचो शो चालू आहेत, ह्यांचा मेन धंदो आता सुरू आहेत संध्याकाळचो. म्हणजे जे जे बाकीचे गोष्टी आहेत, कोंबड्या आणले त्याचं तर होतलोच, त्यांचं काय विषय नसता, बट बाकीच्यांचं पण आता होत, गर्दी वाढता. तर आता आपण घरी निघूया. हे बघा गाड्या आणि हात आजी आणि काय काय घेऊ गेली आहेत बाबा. अशी जत्रा असली का जरा असं फील येतं आपल्या, मजा असता जत्रा म्हणजे आमच्यासाठी. आमच्या पिढीक माहिती आहे, म्हणजे जे दोन हजार पाचच्या आधीचे पोरगे सगळे, दोन हजार दोन हजार पाचच्या आधीचे सगळ्यांका माहिती आहे जत्रा म्हणजे आमच्यासाठी एक इमोशन होता त्यावेळी. आता पोरगे जरी नसेल तरी या जत्रे सप्ताहाच्या निमित्ताने एकत्र येतो आम्ही, ती एक बरी गोष्ट. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.